एकोणवीस लाख वोटिंग मशीन्स चोरीला गेलेले आहेत. किती कलेक्टर सस्पेंड झाले म्हणून आपण कधी विचारलं? आपण याला आता काल परवा यांनी श्वेतपत्रिका काढली, एकोणवीस लाख EVM चोरीला गेल्या म्हणून पहिले श्वेतपत्रिका करण्याचा आपण आग्रह केला पाहिजे. समजा जर याच्या विरोधात आपण पी I L file केली असती किंवा निवेदन दिली असती की एकोणवीस लाख ईव्हीएमचा हिशोब दे पहिले, नंतर बोल, तोपर्यंत इलेक्शन होऊ देणार नाही. युजली म्हटलं जातं काय होणार आहे, ballot, when the ballot fails bullet is used. आणि आज आपण पाहतो शेतकऱ्यांचे काय हाल आहेत. का नाही आपण सॉलिडॅरिटी दिली त्यांना? आत्महत्या करेपर्यंत येईस तर आपलीच भावंड आहेत ना ती. ऐंशी कोटी लोकांना जर धान्य वाटायची वेळ आणली असेल या लोकांनी, तो तोपर्यंत आपण काय करत होतो? गांधींना शिव्या. आज काय तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वोटांनी इलेक्शन चालतं? अजिबात नाही, कॉर्पोरेट इलेक्शन फंडांनी चालतं. आणि याच कॉर्पोरेट इलेक्शन फंडांमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचारामध्ये या इथल्या सगळ्या पक्षीय विरोधी पक्षांच्या नेत्यांचे हात दगडाखाली दबलेले आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मला महात्मा गांधींची देखील जय म्हणायची, कारण पुष्कळ जणांच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक महात्मा गांधींचं नाव घेतल्याबरोबर येतं. कारण मला दोन्हीही विचारधारा सोबत घेऊन चालायच्या आहेत. कारण की सत्तेचाळीसच्या वेळेस जेव्हा देश बुडलेला होता तेव्हा या दोन विचारधारांनी एक वेगळा संविधान दिला जो जगात कुठेही असा नाही, सर्वसमावेशक आहे. पण आपण एक कल्ली विचार करता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमध्ये इतकी ताकद होती की महात्मा गांधींचे देखील त्यांनी विचार बदलले. उदाहरण देतो मी तुम्हाला. मी मला काय की दोन्ही विचारधारांचा अभ्यास केल्यानंतर मी बोलतो, कारण की वडील कट्टर गांधीवादी आणि आई कट्टर आंबेडकरवादी होती माझी, आणि त्यामुळे मला हा दोन्ही वारसा सोबत घेऊन जायची इच्छा आहे. बुद्धाचा मार्ग देखील हेच सांगतो, मैत्री भावच सांगतो, मैत्री भाव सांगतो. कुठे तिरस्कार सांगितलाय? तुम्हाला लोक जोडायची आहेत की तोडायची आहेत? मग ठरवा. इथे बसलेल्या सगळ्या महिला, माझ्या भगिनी स्वतःला सुरक्षित समजतात का बस स्टँडवर तरी? इथे येणाऱ्या प्रत्येक पुरुषाला मी छातीवर हात ठेवून विचारतो की राग आल्याबरोबर आई बहिणीवरनं शिव्या देता? मला क्षमा करा, मी थोडं कडू बोलणार आहे, कारण की बघा मी हे का तुम्हाला सांगतोय, ऐंशी कोटी लोकांना जर धान्य वाटायची वेळ आणली असेल या लोकांनी, तो तोपर्यंत आपण काय करत होतो? गांधींना शिव्या.
पुणे करारावर नेहमी आरडाओरडा केला जातो, पण प्रत्येक डिस्ट्रिक्ट मधले अर्धे कलेक्टर म्हणजे पाचशे सहाशे जे काही डिस्ट्रिक्ट असतील त्याच्यातले तीनशे कलेक्टर कोणाचे आहेत? ओबीसीचे आहेत, एस सीचे आहेत, एस टीचे आहेत. आणि संविधान शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायची जबाबदारी कोणाची होती? याच कलेक्टर्सची होती. कोण हात धरत होतो? कोण म्हणत होतो की नका करू म्हणून? एकोणवीस लाख वोटिंग मशीन्स चोरीला गेलेले आहेत. किती कलेक्टर सस्पेंड झाले म्हणून आपण कधी विचारलं? आपण याला आता काल परवा यांनी श्वेतपत्रिका काढली, एकोणवीस लाख EVM चोरीला गेल्या म्हणून पहिले श्वेतपत्रिका करण्याचा आपण आग्रह केला पाहिजे. आपल्या मधल्या ज्या दुही आहेत, काय मार्ग सांगितला होता गांधींनी? कोणता चुकीचा सांगितला? सत्य, अहिंसा आणि भाईचारा. बुद्धाचा काय मार्ग आहे? चुकी तो वेगळा आहे का? पण आपल्याला एक एक आपल्या डोक्यात आपल्या डोक्यात देखील मनुवादी एक बसलेला आहे, कुठला तरी राक्षस दाखवायचा नाही तर बनवायचा. अंगुलीमालला त्यांनी शिक्षा देताना काय दिली? फाशीवर लटकवलं का की शिव्या दिल्यात? हा जो मैत्री भाव आपण विसरलेलो आहोत त्याच्यामुळे आपल्यापासून लोक तुटतायत. तुम्हाला जर जगावर बुद्धांनी जगावर राज्य केलं, तो आमचा शेतकरी कुणबी माणूस होता, त्याचं पूर्ण आंदोलन शेतकऱ्याचं आंदोलन होतं. आणि आज आपण पाहतो शेतकऱ्यांचे काय हाल आहेत. का नाही आपण सॉलिडॅरिटी दिली त्यांना? आत्महत्या करेपर्यंत येईस तर आपलीच भावंड आहेत ना ती. ही जी दुही जिथे कुठे झालेली आहे ती मिटवा. मी मला या प्रबुद्ध जनसमुदायाबरोबर बोलून मला बिलकुल वेळ घालवायचा नाही खरं सांगायचं. पण एक लक्षात ठेवा, हेच आंदोलन गुरु गोविंद सिंगांनी केलं होतं. चिडिया से बाज लढाऊं, गीदड़ को शेर बनाऊं, एक को सवा लाख से लढाऊं तभी गोविंद सिंग नाम कहूं. ही अशीच मानसिकता होती तेव्हा, दमनकारी. याच्या विरुद्ध आपण लढा देऊ शकतो. फक्त एकच लक्षात घ्या, कुठलीही विचारधारा किंवा तेव्हाची उखरून उखरून वाद काढतील. मी आता मी यांना चांगला ओळखून आहे, कारण की मी धंतोलीतच राहतो. मागे टिकेकर रोड, समोर अभ्यंकर रोड, इकडे देशपांडे रोड, मी राहतो साठे रोड. त्याच्यामुळे यांची नसनस वाकिफ आहे मला. पण एक लक्षात घ्या, आपण जर ठरवलं, तुम्ही काय करतात मला नाही कळत. तीन टक्क्यांची कंप्लेंट घेऊन बसलात, सत्त्याण्णव टक्के.
अरे नुसते तुम्ही शिंकलात तरी उठून पळतील. आणि मी तुम्हाला सांगतो, अत्यंत भेकाड जात, जातीवरनं बोलू नये मला, क्षमा करा, समूह म्हणूया, अत्यंत भेकाड आहेत. घरी मृत्यू जरी झाला तर फोन येतो, अमित येशील का रे, भीती वाटते. माझे अनुभव आहेत, मी खरंच खरे अनुभव सांगतोय. तर त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि कुठे आपलं नेमकं चुकलेलं आहे हेही सांगतो. या डेमोक्रेसीमध्ये जेव्हा कॉर्पोरेट इलेक्शन फंड्स देण्यात आले तेव्हा आपण रेजिस्ट केलं का? आज काय तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वोटांनी इलेक्शन चालतं? अजिबात नाही. कॉर्पोरेट इलेक्शन फंडांनी चालतं. आणि याच कॉर्पोरेट इलेक्शन फंडांमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचारामध्ये या इथल्या सगळ्या पक्षीय विरोधी पक्षांच्या नेत्यांचे हात दगडाखाली दबलेले आहेत. चव्हाण फव्हाण जाऊ द्या हो, यांचे आदर्श हात दगडाखाली दबले की गंगेची गटार गंगा कशी होते तुम्हाला दिसतंय. पण याला जबाबदार आपण देखील आहोत. कारण मला असं वाटतं की समजा जर याच्या विरोधात आपण पी I L file केली असती किंवा निवेदन दिली असती की एकोणवीस लाख EVM हिशोब दे पहिले, नंतर बोल, तोपर्यंत इलेक्शन होऊ देणार नाही. एखादी छोटीशी जरी वस्तू चोरीला जाते तरीही आपण पोलीस ठाण्यात जातो. इथे तर कलेक्टर स्वतः जबाबदार आहे त्याच्यासाठी. एकोणीस एक दोन नाही हो, म्हणजे काय भ्रष्टाचार सुरू आहे, का नाही आपण साखळी उपोषण करायची त्याच्यासाठी सातत्याने? कारण की काय आहे की अजूनही तरुण इथे मोजके तरुण दिसत आहेत मला, ते आपल्या कम्फर्ट झोन मधनं निघायला तयार नाहीयेत. कारण आपले सगळी भाषणं जी मी बघितली आहे, खूप जोर जोरात शिव्या देणे याला त्याला, मी तुम्हाला सांगतो, आपली रेष मोठी करा, त्यांनी काढून चुकले त्यांची रेष. आणि ते आपण सहज करू शकतो जर एकामेकाचे हात पक्के धरले आणि इश्यूजवर. म्हणजे मी तुम्हाला विनंती करू इच्छितो, जे म्हणजे आताच बावीस तारखेचा उल्लेख झाला, सव्वीस तारखेला आपण रॅली काढली, साडेतीन किलोमीटर लांब होती ती रॅली, तिथे आम्ही चूप बसणार नाही. पुढे एकोणीस तारखेला सगळी जवळजवळ ऐंशी संघटना मिळून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतात. कुठे? मराठा सेवा संघामध्ये. दहा मार्चला महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त आठ मार्च असतो, तो दहा मार्चला घेतो. सातत्याने तुम्ही जर हे हॅमरिंग करत राहिलात आणि नवीन नवीन लोक जर जोडत राहिलात तर बदल का होणार नाही? आणि सगळ्यात महत्वाचे, माझा शेवटचा मुद्दा, थोडं क्षमा करा लांबण झाली असेल पण मला सांगायला, या मिठ्ठूचा जीव जो आहे ना, तो स्टॉक मार्केटमध्ये आहे. मी कोणाबद्दल बोलतोय तुम्हाला माहिती आहे, मी कॉर्पोरेट्स बद्दल बोलतोय, जे इलेक्शन फंड देतात की नाही. तुमच्या घरी तो दैत्य बसवून ठेवलेला आहे, तो तुम्हाला सांगतो की हाच पावडर वापर, हेच सामान बंद करा ते. Stop using this corporate clothes. तुम्ही जसं बंद कराल ना, स्टॉक मार्केट धडाम करेल. तुमच्यासाठी काय आहे तिथे? मशिनीनी बनवणारे लोक आहेत तिथे. तुमचा माणूस लागतो का तिथे? तुम्हाला रोजगार देतो का? महात्मा गांधींनी खादी नाही आणली, तथागतांनी आणली. वर्षावासात जेव्हा भिक्खूंना कपडे तयार करायचे असेल तर स्पिनिंग करत बसायचे ते केव्स मध्ये. महात्मा गांधींचा संपूर्ण मार्ग हा बुद्ध मार्ग होता. हिंदू धर्मात हिंसाच होती, मारो काटो, यज्ञ में यज्ञ के नाम पे मटन खाओ. त्याच्यामुळे माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की आपण थोडेसे जरी सतर्क झालो, यांच्या आर्थिक आणि राजकीय षडयंत्रांना तुम्ही जर ओळखलं तर कदाचित आपल्याला जय मिळेलच. मग त्याच्यासाठी मला सांगा, एखाद्याला जर पाच किलो धान्य सातत्याने ऐंशी कोटी लोकांना देणार असेल, त्याचा आतला आवाज काय म्हणेल? ऐसा तो कभी नहीं मिला मेरे को. त्याला तुम्हाला सांगावं लागेल की तुला इतकं लाचार करण्यात आलं की आज तू तुझी भाकरी विकत घेऊ शकत नाही. स्वाभिमानी आहे तो लोक. पुरुष कधी जात नाही तो थैला घेऊन पाच किलोचं धान्य आणायला, लहान मुलाला पाठवतात ते थैला, कारण की लोक विचारतात त्यांना की तुझी अशी परिस्थिती आली का म्हणून. म्हणून एक लक्षात घ्या, या कॉर्पोरेट्सला जर तुम्हाला अद्दल घडवायची असेल तर यांचे सगळे ते लक्झुरी आयटम्स आहेत ना, बंद करा. आणि तुम्ही जेव्हा हे बंद कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की या शेअर मार्केटच्या भरोश्यावर हे राजकारण करणार नाही. आणि ते नाही झालं तर हा पैसा येणार नाही आणि भ्रष्टाचार होणार नाही. कारण की तुम्ही मी मी म्हणणारे नेते आज धाकाच्या मारल्यानी इकडून तिकडे, तिकडून इकडे शांत बसलेले आहेत, इनॅक्टिव्ह आहेत. नाही तर मग शकल करतात. एक एका पक्षाचे किती शकल व्हावीत. त्यामुळे मी विनंती करीन की ही लढाई देशाची आहे. डॉक्टर साहेबांनी व्यक्तीची म्हटलं नाही, डॉक्टर साहेब साहेब क्षमा करा मला, ही देशाची लढाई आहे.
व्यक्तीची जबाबदारी.
हो, व्यक्तीची जबाबदारी आहे. कशासाठी? तर देशाच्या लढाईसाठी आहे. कारण की देशाचं स्वातंत्र्य जाईल याच्यात. चीन पहिलेच आतमध्ये घुसून चुकलेला आहे, त्याच्याबद्दल अवाक्षर बोलत नाही. कम्प्लीट कॅपिटल मार्केट किंवा स्टॉक मार्केट सगळ्या चीनी कंपन्यांच्या प्रॉडक्ट्सनी हे झालेले आहेत. तरीही आपण जर आपल्या कोशातून निघणार नसू आणि रस्त्यावर येणार नसू तर मात्र जुने दिवस आठवावे लागतील. आणि एक शेवटचं वाक्य सांगतो की युजली म्हटलं जातं, काय होणार आहे, ballot, when the ballot fails, bullet is used. त्या मार्गाने हा देश जाता कामा नये. इतकंच बोलतो. आपण मला बोलण्याची हा उद्याचं मीटिंग उद्या पंधरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता बानाईमध्ये मीटिंग आहे.
उद्याच्या मीटिंग उद्याच्या मीटिंग.
छत्रपती शिवाजी महाराजांची संयुक्त जयंती करण्याच्या निमित्ताने आम्ही ती मीटिंग घेतो आहोत. आप हा महिला परिषद दहा तारखेला आहे, ते त्याच संदर्भात मीटिंग आहे. आपण सगळ्यांनी यावं ही विनंती आणि एक्सप्रेस करा तुम्हाला काय वाटतं त्याच्यात. धन्यवाद.